नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. एक सामान्य पत्रकार म्हणजे जो बातमी आणि माहिती एकत्रित करतो, तयार करतो, मूल्यमापन करतो आणि सादर करतो. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर पत्रकार हा एक असा घटक आहे जो तपास करतो, प्रत्यक्ष माहिती संकलित करतो आणि वर्तमानपत्र, साप्ताहिक, tv, मासिके, रेडिओ, youtube आणि इंटरनेटद्वारे ती बातमी प्रसिद्ध करतो. यशस्वी पत्रकारांना केवळ तथ्य सापडत नाहीत, तर त्यामागील सत्य देखील आढळते. या व्यतिरिक्त एक यशस्वी पत्रकार म्हणून समाजाचं नेतृत्व करतो. एक पत्रकार कोण असतो? पत्रकारांची गरज काय असते? पत्रकारांची आवश्यकता केव्हा भासते? एक पत्रकार काय करू शकतो ते आपण पाहूया. एक, जेव्हा एखादा दबदबा असलेला माणूस तुमच्या अधिकाराचे उल्लंघन करतो तेव्हा तुम्हाला पत्रकाराची आवश्यकता भासते. दोन, जेव्हा तुम्हाला प्रशासनाच्या कर्मचाऱ्याकडून त्रास दिला जातो तेव्हा तुम्हाला पत्रकाराची आवश्यकता भासते. तीन, जेव्हा एखादा अधिकारी व इतर कोणतेही उच्च पदस्थ व्यक्ती आपले हक्क काढून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला पत्रकाराची आवश्यकता भासते. चार, जेव्हा आपण एखाद्या राजकारणी, अधिकारी, ख्यातनाम व्यक्ती, पीडित व्यक्ती यांच्या समवेत एखादा विशेष कार्यक्रम करतो तेव्हा आपल्याला पत्रकाराची आवश्यकता असते. पाच, जेव्हा आपण समाजात असलेल्या वाईट गोष्टी दूर करण्यासाठी लढा उभारतो तेव्हा आपल्याला पत्रकाराची आवश्यकता असते. सहा, जेव्हा आपण आपल्या मुलांना शाळेत पाठवतो आणि तिथे एखादा शिक्षक किंवा इतर कोणत्याही मुलांनी त्यांचा मानसिक छळ केला तर आपल्याला त्या ठिकाणी पत्रकाराची आवश्यकता भासते. सात, जेव्हा आपण शेती करता, काही कारणास्तव आपल्या पिकांचे नुकसान होते व आपल्याला शासन दरबारी न्याय मिळत नाही तेव्हा आपल्याला पत्रकारांची आवश्यकता असते. आठ, घरी बसून संपूर्ण जगात काय चाललं आहे हे जाणून घेण्यासाठी पत्रकारांची आवश्यकता असते. नऊ, जेव्हा आपल्याला पात्र असताना देखील कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळत नाही तेव्हा आपल्याला पत्रकारांची आवश्यकता असते. 10, जेव्हा एखादी घटना दुर्घटना घडते तेव्हा पत्रकारांची आवश्यकता असते. 11, जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुमच्यावर अन्याय झाला आहे तेव्हा तुम्हाला पत्रकारांची आवश्यकता असते. 12, रुग्णालयात रुग्णावर योग्य वेळी उपचार होत नाहीत तेव्हा तुम्हाला पत्रकारांची आवश्यकता असते.
13, जेव्हा एखाद्या ठिकाणी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार झाला असेल तर त्या ठिकाणी पत्रकारांची आवश्यकता असते. 14, एखाद्या व्यक्तीने किंवा संस्थेने चांगले काम केले असेल तर त्यांची प्रसिद्धी देण्यासाठी पत्रकारांची आवश्यकता असते. 15, गाव, तालुका व जिल्ह्याच्या विविध समस्या शासन दरबारी मांडण्यासाठी पत्रकारांची आवश्यकता असते. थोडक्यात पूर्व, पश्चिम, दक्षिण व उत्तर या सर्व दिशांच्या बाजूला जी घटना घडते त्या घटनेला न्याय मिळवून देणे व शासन दरबारी आवाज उठवणे हे फक्त पत्रकारच करीत असतात. म्हणून समाजातील प्रत्येक घटकाने पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणं गरजेचं आहे. कारण लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. तुमचे हक्क व अधिकार अबाधित ठेवण्याचं काम हा पत्रकार बांधव करीत असतो. धन्यवाद. पत्रकार दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.